श्रीगोंदा तालुक्यातील गार आणि कौठा गावच्या हद्दीतील भीमा नदीवरील बंधाऱ्याच्या फळ्या दौंड येथील वाळू तस्करांनी तोडल्या असून त्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना धमकी आणि शिवीगाळ करण्यात आलाय. हा धक्कादायक प्रकार गार कौठ्याच्या या बंधाऱ्यावर घडलाय. तसेच बंधारा हा जिलेटिनचा स्फोट करून उडवून देण्याची धमकी या वाळू तस्करांनी शेतकऱ्यांना दिल्यानं दौंड तालुक्यातील वडगाव येथील पोपट वाघमारे आणि आबा नागवे यांच्यासह दहा लोकांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गार येथील शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी वापरात असलेली बोट या वाळू तस्करांनी जाळून टाकल्यानंतर पोलीस आणि महसूल प्रशासनातर्फे कोणतीही कारवाई न झाल्याने वाळू तस्करांचा भीमा नदी पात्रात हौदास वाढलाय. बोट जाळल्यानंतरही पोलीस आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचे त्यांना अभय असल्यानेच भीमा नदी पात्रात दौंड येथील वाळू तस्कर नव्या जोमाने अवैध वाळू उपसा करतायत. हे वाळू तस्कर सध्या कोणाला जुमानत नसल्याने त्यामागचे खरे कारण अधिकाऱ्यांचा आशीर्वादच असल्याकारणाने त्यांची मजल आता भीमा नदीवरील बांध जिलेटिनचा स्फोट करून उद्ध्वस्त करण्यापर्यंत गेली आहे. भीमा नदीतील पाणी कमी झाल्याने बोटीद्वारे वाळू उपसा करण्यास अडचण येत असल्याने आता थेट बंधाऱ्याच्या फळ्याच तोडून पाणी खाली सोडून देण्याचा प्रयत्न या वाळू तस्करांनी केलाय. वाळू तस्करांपुढे ग्रामस्थ शेतकरी हतबल झाले असून पोलिसात गुन्हा दाखल करूनही वाळू तस्करांवर कसलीच कारवाई होत नसल्याने आता जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांनी स्वतः या वाळू तस्करांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गार आणि कवठे येथील ग्रामस्थांनी केली आहे.
सकाळी दहा वाजता भीमा नदी पात्रातील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा खोरोडी कौठा या बंधाऱ्यावर वडगाव दरेकर तालुका दौंड येथील काही वाळू ठेकेदारांनी, ठेकेदार म्हणण्यापेक्षा अवैधरित्या वाळू उत्खनन करणाऱ्या माणसांनी येऊन, लोकांनी येऊन तिथं बंधाऱ्या बंधाऱ्याच्या पळ्या प्लेटी फोडल्या. त्याच्या पहारी आणि घनाने घाव घालून त्या प्लेटा फोडून त्या पाण्यात टाकल्या. पाण्यात टाकल्यानंतर सगळे गावकरी त्यांना विचारायला गेली वा मग ज्या वेळेला फोडायला लागले त्यावेळेला आमचे राखणदार तिथं आहेत, पर्सनल म्हणजे गावाने वैयक्तिक राखणदार ठेवलेले आहेत. ते राखणदारांनी फोन केल्यानंतर गावातली काही आमचे नागरिक गेले आणि त्यांना अडवायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्या सगळ्या आडदांड कंपनी होती, त्यांनी पोरांना जरा मारहाण केली, शिवायगाळ केली. मग पोरांना पोरांची त्यांच्यात बाचाबाची झाली. मग ते तिथून त्यांनी निघून गेले. आम्ही त्यानंतर श्रीगोंदा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली.
धमकी दिली जिलेटिनने उडवून.
आणि आम्हाला ते जाता जाता धमकी देत होते की आम्ही बंधाऱ्याला जिलेटीन लावून उडवून टाकू.
बांधाऱ्याचं
ते अशा पद्धतीने आम्ही तक्रार दिली पोलीस स्टेशनला, परंतु आत्तापर्यंत पोलीस स्टेशननी काही कारवाई केलेली दिसत नाही किंवा झालेली दिसत नाही. कारण आज सकाळीसुद्धा ते लोक येऊन बंधाऱ्यावर आले होते. आम्ही त्या सगळ्यांना परत एकदा माघारी पाठवलं आणि त्यांनी काल दौंड पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात कंप्लेंट दिली की यांनी आमचे साखळी चैन आम्ही बंधारा बघायला आलो होतो. वास्तविक खोटे खोटी कारणं सांगून बंधाऱ्यातलं पाणी लुटण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. तरी याच्यावर जे कार्यकारी अभियंता असतील पाटबंधाऱ्याचे किंवा त्यांचे सहाय्यक अभियंता असतील यांनी कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली नाही. कारण अजून त्या बंधारा फुटल्याच्या नंतर आम्ही त्यांना तसं कळवलं होतं की बा बंधारा फोडले, पण आत्तापर्यंत अधिकारी कुठलाही वर्ग त्या ठिकाणी आलेला नाही आणि त्याचं संरक्षण करीत नाही. इतकं महागामोलाचं पाणी, इतक्या कष्टाने आणलेलं पाणी, बरं त्या बंधाऱ्यातून आम्ही ह्याच्या अगोदर खालच्या लोकांसाठी म्हणजे या वडगाव दरेकरच्या या लोकांसाठी काही प्लेट्स काढून ते पाणी चालून ठेवलेले आहे. म्हणजे त्या लोकांनासुद्धा पाण्याचा अधिकार आहे हे आम्हाला माहिती असताना त्यांनी हे फक्त वाळू तस्कर असल्यामुळं त्यांनी हा फोडण्याचा प्रयत्न केला.
वाळू तस्करांची बोट चालत नाही. त्यांची बोट चालत नाही.
कारण शेतकरी हा कधीही आमचा बंधारा का फोडणार नाही की त्याला आमच्या बंधाऱ्यातून आम्ही पाणी देत असतो खालच्या लोकांना. आणि हे सगळं असताना हे हे सगळी प्रोसिजर चालू असताना न जाणून बुजून आपल्या बोटी त्या पाण्यात टेकत त्यात, पाणी नसल्यामुळं टेकतात म्हणून वाळू उपसा करता येत नाही, ह्या उद्देशाने त्या लोकांनी बंधारा फोडण्याचा प्रयत्न केला.
प्रतिनिधी Sujit Gaikwad, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shrigonda.